महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. रोटरी क्लब सांगोला यांच्या वतीने शेतकऱ्यांचा बैलपोळा हा सण साजरा करण्यात आला. रोटरी क्लब सांगोलाचे प्रगतशील शेतकरी महेश गवळी यांच्या चिंचोली येथील फार्म हाऊसमध्ये बैलांना व खिलारी देशी गायींना पारंपरिक पद्धतीनं सजवून पूजा करण्यात आली आहे. तसेच रोटरी क्लबतर्फे पशुखाद्य देण्यात आलं. याप्रसंगी महेश गवळी यांनी पशुधनाचे महत्त्व सांगितले. त्यांनी स्वतः खिलारी देशी गायी प्रेमानं जोपासल्या आहेत. त्यांच्याकडे खिलार, कोकांगड, गीर, काँक्रेज, थरपारकर अशा पद्धतीने पशुधन आहेत. त्यांनी याप्रसंगी सर्व गायींची संपूर्ण माहिती दिली. तसेच सर्वांशी देशी गायीचं संगोपन करावे असं आवाहन केलंय. तसेच याप्रसंगी श्री दत्तात्रय इंगोले व अण्णा इंगोले यांना देखील पशुखाद्य वाटप करण्यात आलं. याप्रसंगी रोटरी क्लब सांगोल्याचे अध्यक्ष इंजिनियर विकास देशपांडे यांनी सांगितले की, रोटरी क्लब नेहमी शेतकरी शेती हिताच्या व पशुधनाच्या संबंधित कार्य करत असतो. या कार्यक्रमास रोटरी सदस्य डॉक्टर अनिल कांबळे, शरणाप्पा हळीसागर, इंजिनियर अशोक गोडसे, अरविंद डोंबे आदी उपस्थित होते.